श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. ओम नमो जी कृष्णनाथा. गणेश सरस्वती नामे धरिता. तुची तू कुळदेवता कवना आता मी प्रार्थू. तुची अखिल अवघे जन सहज गुरु तू जनार्दन. कृष्ण कथेसी लावी मन नित्यात्मगुण गावया. ऐकता कृष्णकथा श्रवण तेने चित्तवृत्ती वेधली जाण. कर्माकर्मी अखंडपण लागले ध्यान भीमकीसी. शुक योगींद्राप्रती प्रश्न करी परीक्षिती. भीमकी हरण श्रीपती काय निमित्ती पै केले. का करितोसी म्हणसी प्रश्न तरी मी तोदक जाण. वदे कथामृत श्रवण ते जीवन मज तुझेनी. विशेष हे कृष्णचरित्र तुझेनी शुद्ध मुखे पवित्र. श्रवण करिता माझे श्रोत अधिकाधिक भुकेले. इतर कथा नव्हे पुढी नित्य नूतन ईची गोडी. सेवू जाणती आवडी ते परात्पर थडी पावले. देखोनी प्रश्नाचा आदर शुककथेसी झाला सादर. कैसे वचन बोलिला गंभीर कृपा अपार रायाची. एक बापा परीक्षिती तू ये तत्व सुखाची सुखमूर्ती. भीमकी पणी पाणी ग्रहण स्थिती यथा निगुती सांगेन. अगा वसुदेवाचिये तत्प्राप्ती श्रीकृष्ण देवकी उदरा. येती कृष्णाची जे कृष्णशक्ती झाली उतरती भूमंडळी. कनकासवे जैसी कांती सूर्यासवे जैसी दीप्ती तैसी अवतरत अवतरणी कृष्णशक्ती. विदर्भदेशी रुक्मिणी जैसा मूर्तिमंत विवेक तैसा राजा भीमक. सत्वाथिला आसी सात्विक निष्कलंक शोभत श्रद्धा पत्नी शुद्धमती झाली गर्भाते धारिते तेथे जन्मली कृष्णशक्ती. चिच्छित चिच्छती रुक्मिणी. नवविध तेची नव मास गर्भ भरले पूर्ण दिवस. साडग जन्मली रूपस नवनिधान रुक्मिणी. पाचां विषयांचे शेवटी सुदबुद्धी उपजे गोमटी. तैसे पांचा हुनी धाकुटी.
जाहली गोरटी रुक्मिणी जेहूनी जन्मली कुशीती कुशी.
हे हे घेतो.
तैहूनी आवडे रायासी अमान्य करुनी पांचासी. तेची एकी पडियंती रूप स्वरूप परूपे अति. सुंदर लावण्ये गुणे गुणगंभीर दिवसेंदिवस जाहली थोर. वरविचार रायासी. तेथे कीर्तिनाम ब्राह्मण रायापाशी आला जाण. तेने कृष्णकीर्तन तेथे केले तन्मन वेधले. बसली होती रायापाशी सादर देखोनी भीमकिसी. मग वर्णिले कृष्णरूपासी चित्स्वरूपेसी साकार.
घरी बनवताना पट्ट्या करतोय.
जो निर्गुण निर्विकार जो निशर निष्कर्म निरुपचार तोची जाहला जी साकार. लीला विग्रही कृष्ण श्रीकृष्ण अतिसुरंग चरणतळे. उपमे कठीण रातोत्पले बालसूर्योचेनी उजाळे.
लाईट लागली का?
तैसी कवळे टाचांची ध्वज वज्रांकुशरेखा चरणींची सामुद्रिके देखा. न वर्णिती सहस्त्रमुखा ब्रह्मादी अलक्ष
तुम्ही गाडी आणणार होय?
सहस्त्रमुखा ब्रह्मादिका अलक्ष पिळुनी इंद्रिणी कळकिळी. ओतली कृष्णतनु सावळी. पाऊले सुकुमार कोवळी घोटी निळी दोही भागी. सुनीळ नाभाचिया कळिका तैशा आंगोळी आंगोळिया देखा. वरी नखे त्या चंद्ररेखा चरण पीयूषा लुब्धल्या. सांडोनी कठीण त्वाचे डिंभ सचेतन मगर मगरजस्तंभ. जैस तैसे चरण जी स्वयंभ श्रीकृष्ण शरीरी शोभती कृष्ण अंगा जडलेपणी विजूसी पुट आले चौगुनी. विसरली असती माना जाणे पितांबरपणे कासेसी. कृष्णचरणी चिद्भूषणे वाकीने वेदांसी आणले उणे. ते तव धरुणी ठेले मौने कृष्णकीर्तने हे गरजे. सोहंभावाचेनी गरजे गजरे चरणी गर्जती नेपुरे. मुमुक्षूंचे मन निसु निदसुरे त्याचे चेई रे करीतसे तोडर. गरजे कवणे मानी जन्म मरणे हरिचरणी नाही उपासकाला गोणी. संकल्प विकल्प गेलिया अनंतरूप नाकळे वेदी. ते आकळी जेवी सद्बुद्धी तैशी मेखला माझा मदी. छिद्र नती छिद्र नती संधी जडली असे स्वपदा पावलिया पाठी जेवी वृत्ती होय उरफाटी. तैशा किंकिणी शूद्रघंटी अधोमुख मेखलेशी अतिशयेसी माजू साना. होता अभिमान पंचानना देखोनी श्रीकृष्ण मध्यरचना. लाजोनी राणा तो गेला पहावया कृष्ण मध्यरचना. चित्रीची लेपे जाहली जाण सांडोनी अंगीचा अभिमाना. मेखले खेवना स्वयं जडिले नाभीशी नाभी नभिता देऊनी स्थापिला विधाता. तेथीचा तो पार पाहता विधाता पै नेची म्हणोनी पद्मनाभी नावा. उदरी त्रैलोक्याचा सांटोवा जेवी सागर सागरामाजी ठेवा. तरंगाचा पै केला सागरी लहरीचा लहरीची नवाळी. तैसे उदरी त्रिगुण त्रिवळी कर्माकर्म रोमवळी. बहिर्मुखे वाढिलिया नकळे हृदयांची महिमान. उपनिषद पडले मौन तेथेही संचारले सज्जन. देहाभिमान सांडोनी शून्य सांडोनी निर्वकशा निर्वकाश तेची कृष्ण हृदय सावकाश. संती केला रहिवास वृत्ती शून्य होऊनी तयापदी जे सुलीन. तेची जडित पदक जाण मुक्त मोती लग संपूर्ण गुणे विन लेईलासे. ज्ञान वैराग्य शुक्ती संपुटी निपजली मुक्त मोतिये गोमटी. तेची एका वळे कंठी श्रीकृष्णाचे शोभती. जनविजन समान मळा कळा तेची आपदा वनमाळा. शांती निज शांती निर्मळा रुळे गळा वैजंती.
ओंकार मातृकासंकट तेची जाणावा कुबुकंठ. तेची वेदांचे मूळ पीठ तेथुनी प्रगट त्रिकांडी. खणोनी उपनिषदांची खाणी अर्थ काढिला शोधोनी. तोची कंठी कौस्तुभमणी निजकर्णी झळकत. गगन जगा गगन गजाचे शुंडा दंड तैसे सरळ बाहुदंड. पराक्रमे अतिप्रचंड अभयदानी उदित. पंचभूते भिन्न भिन्न तैसा आगोळिया जाण. तळहात तो अधिष्ठान पाचही मिळती एक मुष्टी. चहुखाने क्रियाशक्ती त्या चारी भुजा शोभती आयुधे वसविले हाती. कवणे स्थिती पाहा पा अत्यंत तेजी तेजाकार. द्वैतदलिनी सतेज धार तेची धगधगती चक्र. अरिमर्दनी उद्धट घाये अभिमान करी चेंदा. तेची झळकत पै गदा निशब्दती निशब्दी उठवी शब्दा. वेदानुवाद पाचजन्य अभेद भक्त मज भेटती. तेव्हा सुमने कैची मिळती त्याचिये पूजा लागे हाती. हृदय कमळ वाहते वाहतसे बहुवटे कीर्तिमुखे. चारी वेद जाहले सुखे करी कंकणे जडित माणके. वार्तिका वेदांत यंत्र उभवनी उपासका. त्याची आगोळिया मुद्रिका त्रिकोण षटकोन कर्णिका. जडित माणिक आगमोक्त पूर्वोत्तरमीमांसा दोनु दोन्ही कुंडले जाल जाहली कृष्णकर्णी ती उपनिषद अर्थ किरणी. झळक झळकताती सतेज एक म्हणती साकार एक म्हणती निराकार. परी साकार ना निराकार श्रवणे विकार माळवती गळोनिया. मोक्ष सुख तेथींचा मुसावोनी हरिख. तेंची कृष्णांचे श्रीमुख नित्य निर्दोष मिरवत. उपमे चंद्रकळा गहन ते तव कृष्णपक्षी क्षीण. उदय उस्ताविण संपूर्ण वदनेंदु कृष्णाचा.
उपमेरहित हनुवटी पाहता प्रेम दुणावे पोटी. त्रैलोक्य सौंदर्य एकवटी दावताही दाविताहे दृष्टी निमासुरा. शिव जीव शिव एकाकार तैसे मीनले दोन्ही अधर. माझी दंप दंतपंक्ती पंक्ती तेजाकार चिदानंदे झळकती नास्तिक. देऊनी नास्तिक उंचावले ते नास नासिक पवन हिंडता पावला दुःख. कृष्ण श्वासे सुखी झाला. हरे बोल. हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे.